नमस्कार मन मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. चला आज आपण काय करणार आहोत ते पाहूया. चला तर आज आपण बघा ही शेपूची भाजी बनवणार आहे. सुकी अशी शेपूची भाजी बनवणार आहोत. शेपूची भाजीसाठी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे मैत्रिणी, मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर त्याच्यासाठी बघा हिरव्या मिरच्या घेतल्या, हा फोडणीसाठी लसण आणि जिरे घेतलेले आहे आणि ही डाळ पाण्यामध्ये आपण भिजत ठेवलेली आहे पाच मिनटं. ते डाळ का भिजत ठेवली, कारण लवकर भाजीमध्ये शिजला जाते म्हणून डाळ भिजवून घेतलेली आहे. हा कांदा चिरलेला आहे, कांदा घेतलेला आहे. तर हे साहित्य आपण घेतलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलं. आणि भाजी आपली अशी स्वच्छ अशी मस्त अशी धुवून घेतलेली आहे. तर चला आज आपण शेपूची भाजी कशी बनवता, सुकी अशी मस्त. चला आरोग्याला चांगली असते, खाण्यासाठी चांगली असते, रक्तवाढीसाठी. तर शेपूची भाजी आपण कशी बनवत आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे, साधे आणि सोपी. मैत्रिणींनो, माझ्या रेसिप्या सर्व साध्या आणि सोप्या आहे, घरगुती रेसिपी आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, का माझ्या रेसिप्या बघते नाही, अगं चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, माझ्या साध्या रेसिपी आहे. तर दुसरी रेसिपी मी लवकरात लवकर घेऊन येणार आहोत. तर बघा आता चला आपण शेपूची भाजी कशी करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. चला मैत्रिणी, आता आपण याच्यात मध्ये हे बघा तेल टाकलेलं आहे. भाजीसाठी आपण मस्त असं तेल टाकलं आहे जेवढं आपल्या चवीनुसार. आणि त्याच्यावर बघा तडका देण्यासाठी लसण आणि जिरे टाकणार आहोत. आता हे तडका मस्त असा तडका बसण्यासाठी आपण लसण आणि जिरे तडक्याला टाकलेले आहे. आता याचा लसणाचा मस्त असा तडका बसत आहे. तर मस्त असा तडका बसल्या म्हणजे भाजीला चव येते मैत्रिणी. आता आता हा तडका मस्त जिरे काळे होत आहे, लसण थोडा लालसर होत आहे. आता छान असा तडका बसला. तेल हे बघा थोडं पिवळसर झालं तडक्यामुळे. आता आपण याच्यात कांदा टाकणार आहोत आणि लगेच हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. कांदा आणि हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. आता आपण त्याच्यात ना थोडं मीठ टाकणार आहोत. आता मीठ मीठ का टाकलं, कारण मग भा मीठ सगळे मिरच्याला कांद्याला लागल्यामुळे भाजीला सगळीकडे लागला जातं, म्हणजे चवदार लागतंय भाजी. नाही तर भाजी अशी आळणीपटक लागते. आपण वरून मीठ टाकतो ते वरून नाही टाकायचं, तडक्याला थोडं टाकायचं वरून थोडं टाकायचं. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हा कांदा असा थोडा लालसर म्हणजे होऊन देणार आणि त्याच्यावर आपण डाळ सोडणार आहोत. तर एकदा आपण परत असा मस्त असा तडका बसत आहे आपल्या ह्या भाजीचा.
छान अशी आपण शेपूची भाजी सुकी बनवणार आहोत. डब्याला बी नेण्यासाठी, घरी बी खाण्यासाठी, मुलांना बी आणि आरोग्याला खूप चांगले असते. बाळातनीला तर खूप दूध वगैरे येतं, तर शेपूची भाजी पातळ बी बनवल्या जाते शेंगदाणे लावून, कोणी सुकी बी बनवतं, कोणी पीठ लावून बी बनवतं. तर मी पातळ तुम्हाला मागच्या रेसिपीमध्ये दाखवलेली शेंगदाणे वाटून पाट्यावर लावून, तर आता मी तुम्हाला सुकी मुगाची डाळ टाकून बनवलेले दाखवते. तर आता बघा, चला आपल्या मिरच्या आणि कांदा थोडा लालसर मस्त झालेला आहे. आता ही डाळ आपण त्याच्यात टाकणार आहोत. आता मीठ तर टाकलेलंच होतं ना मैत्रिणी, आता ही डाळ आपण त्याच्यात टाकली. आता गॅस आपण थोडा वाढवून द्यायचा. मस्त अशी भाजी लागते, झणझणीत आणि चमचमीत हिरव्या मिरच्या, खुड मिरच्याची अशी मस्त शेपूची भाजी आपण आज बनवत आहोत. आता ही डाळ आपण खाली का टाकलेली त्याच्यामध्ये, कारण डाळ आहे ना श पहिली टाकली ना तर डाळ शिजून जाते तेला पा तेल आणि त्या मिठा पाण्याच्या तेलामध्ये आणि मिरच्या कांद्यामध्ये डाळ शिजून जाते. मग त्याच्यावरून आता आपण याच्यावरून भाजी टाकणार आहोत. तर परत एकदा आपण मस्त अशी हलवून घेऊया. आता ही भाजी आपण भाजी सोडणार आहोत आता. हे बघा मस्तपैकी त्याला आता चांगली अशी उकळी आल्यासारखं झालं हे डाळीला. तर आता आपण मस्त भाजी सोडणार आहोत. मस्त अशी हिरवीगार भाजी अशी छान आपण बनवणार आहोत सुकी. आता मस्त आपण हलवून घेणार आहोत. असे छान असे आता हलवून घेणार आहोत. तर ही भाजी आपण टाकलेली आहे, सुकी भाजी आपण बनवत आहोत. तर ही भाजी मी मस्तपैकी अशी छान आता हलवून घेते. चला आता आपण मस्तपैकी भाजी हलवून घेतलेली आहे. छान अशी भाजी आता आपली शिजत आहे. चला आता आपण त्याच्यावरनं झाकण ठेवूया, म्हणजे लवकरात भाजी तयार होईन आपली. साधे अशी सोपी आपली साधारण खूड मिरच्याची, हिरव्या मिरच्याची खूड भाजी आपण करत आहे शेपूची. आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत.
आता ही भाजी मस्तपैकी आपली शिजत आहे. चला मैत्रिणी, आता आपण झाकण काढून बघूया भाजी शिजली काय आपले. अरे वा, मस्त अशी भाजी आपली आता ही शिजलेली आहे. अजून थोडंसं पाणी आटलं ना का भाजी तयार झाली. हे बघा, मस्त अशी भाजी शिजलेली आहे. अजून थोडीशी बाकी आहे, म्हणजे एकदम सुकी आणि डाळ बी चांगली शिजल. तर आता आपण परत एकदा झाकण ठेवणार आहोत. आपली भाजी तयार होत आहे शेपू शेपूची. झटकपट मस्तपैकी खायला बी रुचिक अशी छान रक्तवाढीसाठी मुगाची डाळ ही पौष्टिक असते. आता आपण परत झाकण ठेवूया. चला मैत्रिणी, चला आता आपली भाजी तयार झालेलीच आहे. तर मस्त अशी खमंग अशी छान अशी खायला चटपटीत आणि मस्त ही भाजी आपली तयार झालेली आहे. चला थोडीशी बाकी आहे, थोडंसं पाणी. अशी झटपट भाजी तयार करा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. हे बघा मैत्रिणी, चमचमीत आणि च झणझणीत अशी मस्तपैकी भाजी आपली खूड मिरच्याची शेपूची भाजी तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही करा, खाय. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना बी करून घाला. मैत्रिणी, दुसरी रेसिपी मी लवकरात आपली माझी घेऊन येते, साधी आणि सोपी घरगुती रेसिपी.